हे गाईज, तर आज मी तुम्हाला ऑनलाईन स्टुडंटची बॅच कशी घेते हे दाखवणार आहे. आणि चला, ऑनलाईन बॅच सुरू होण्याच्या आधीच मी थोडंसं कलिंगड खाते, कारण की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू होण्याच्या आधी म्हणजे झाल्यानंतर किंवा आधी मला कलिंगड खूप आवडतं. मार्केटमध्ये कलिंगड आल्यानंतर मी फर्स्ट म्हणजे घरी आणतेच आणि ते खातेच. सो मग हे खाऊन झाल्यानंतर मला ऑनलाईन क्लास घ्यायचा होता, पण म्हटलं आधी थोडंसं काहीतरी लाईटली खावं आणि त्याच्यानंतर सुरू करावं. सो हे ऑनलाईन स्टुडंटनेच बनवलेले आहेत मंगळसूत्र वगैरे. सो चलो let's see. पहा आता त्यांचे रिव्ह्यू किंवा काय कसे आपले क्लास होतात ते. चलो.
आले का सगळं? स्वप्नजाताई, स्वप्नजाताई काल तुम्ही नव्हतात का?
हो मॅडम.
बर बर. समजलं का कालचं तुम्हाला काय पाहिलं की नाही तुम्ही काय?
हा पाहिले, समजले. मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते, आता पण बाहेरच आहे.
बर बर, ठीक आहे. मला फोटो नंतर पाठवा तुम्ही बनवलेचा. ओके.
हो.
हो हो. काल मी जसं सांगितलं 11 हे करायचं ते केलंय का? 11 मोती.
हो, मी केलंय.
आ?
हो हो.
सर्वांनी केलंय? विनयाताई?
मी नाही केलेलं ऍक्च्युली, जायची तयारी त्यामुळे.
कशाची?
ट्रॅव्हलिंग, हा ट्रॅव्हलिंग करणार आहे ना, त्यामुळे नाही केलेलं.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. पाहून घ्या मग तुम्ही.
हा. हो हो.
प्रतिभाताई?
हो हो, केले.
हो.
11च करून ठेवलं, 12च.
मध्ये टाकलेला आहे ना, ठीक आहे. तर त्याच्या एकदम समोरासमोरच ही जी वायर आहे ना, ती समोरासमोरच अशी एकदम खाली घ्यायची, म्हणजे हा क्रिस्टल तिरका वगैरे होत नाही, म्हणजे सेम पोर्शन राहतो. खाली जेवढी जागा राहते तेवढीच फुलाच्या मध्ये पण तेवढीच जागा राहते.
कोण सांगते अगोदर? कोण? मी वाट बघते कोण बोलतय त्याची.
एक एक.
आता तुम्ही बोलल्या ना बघा, म्हणून सगळे थांबले.
बरं, मी बोलू का?
बोल, मी बोल.
बरं. तर मी आहे आता कुठे सुरतमध्ये, जे खूप लांब आहे तुमच्यापासून. <laughs> हां. सो मी बरेच दिवस झाले शोधतच होते. पण असं खूप Instagramवरती तर खूप असे पेजेस आहेत. पण मी यांचे बघितले तेव्हा मला ते जे ज्वेलरी होती ती पण खूप आवडली आणि आपण असं म्हणतो ना, की आपल्याला समोरचा माणूस चेहऱ्यावरून पण असं वाटतं, की चला हा जेन्युइन आहे म्हणून. <laughs> माझं तसंच झालं. हां, हां. तर माझं तसंच झालं. तर म्हटलं विचारावं. मला माहीत नव्हतं, की घेतात की नाही घेत. म्हणून मी पहिलं कन्फर्म केलं, विचारलं, की ऑनलाईन, कारण की ऑफलाईन तर आपल्याला तिथे येणं पॉसिबल नाहीये. त्याच्यामुळे मग मी विचारलं, की ऑनलाईन होत असेल तर मग ठीक आहे. सो झालं आता. छान होतं.